बाळासाहेब देशमुख, मला वाटतं अगदी गडी हिरा असल्यागत आहे, पण ती मातीत मुजल्यामुळे सगळा घोटाळा झाला होता. जरा वरची माती सरली आणि मला थोडं चमकल्यागत दिसलं बाळासाहेब, मी ती माती बाजूला सरली आणि हिरा धुवून अगदी चमकून माझ्याकडे घेतला. त्या बाळासाहेबांची सगळी जबाबदारी माझ्याकडे घेणं गरजेचं आहे, कारण ह्या देशमुखाला पटलं पण त्यांना पटलं नाही. म्हणजे जातीवंत मला वाटतं बाळासाहेब तुम्हीच आहे. अंगात काय तर जातीवंतपणा पाहिजे हो, काय तर एवढं असं होऊन नाही, असं जगाच्या पाठीवर मी बघितलं राजकारण. पण बाळासाहेब हा हा मधुकरजी सागर त्यांनी बी आयुष्य काढले, एक मला वाटतं पिढी गेली. त्यांच्या मुलाचा अर्ज भरला, त्यांना सांगितलं तुमचा जे बी फॉर्म आहे. मला वाटतं ए बी फॉर्म निघाला तिसऱ्याचा. पण मधुकरजी सागर यांनी मला वाटतं व्यवसायामध्ये अगदी चांगलं नाव कमवलेलं आहे स्टँडवरती, आणि त्यांची पिढ्याना पिढ्या मला वाटतं त्यांच्याकडेच गेलेले आहे. पण ते तुमचे विचार बदलल्यामुळे तिकडे आले ना. मग आता माझं म्हणणं असं असतंय, जर आपण कुठलाही ठराव घेताना मेजॉरिटी नसतो, मग आता मेजॉरिटीने तुमच्या पार्टीतला ठराव आपल्या इकडे झाला, त्यामुळं तुम्ही ह्या मेजॉरिटीत सामील होणं गरजेचं आहे. नाहीतर ठराव हा मेजॉरिटीने पास होणारच आहे, कारण कुठलाही ठराव हे मेजॉरिटीने पास होतो, किती विरुद्ध किती. त्यामुळे मेजॉरिटी तुमची इकडं आलेली आहे, तुम्ही या मेजॉरिटीमध्ये सामील व्हावं, तुम्हालाही आम्ही सामावून घ्यावं. मी सगळ्या कार्यकर्त्यांनी एक विनंती.